तर बघा मित्रांनो, आता मी घासून राहिली भांडे. भांडे काही आमच्या घरी असे दोन का तीन असे हलके फुलके लाईट लाईट भांडे नाही निघत, हे लय मोठी निघतात, घमिलं भर एकदम. घासते रो खुसाखुस काम भांडे घासता घासता निरा लय मोठे भांडे निघतात हो. माझ्या घरी लेकरं स्पेशल स्पेशल ग्लास काढतात, प्लेटा काढतात, चमचे काढतात, लय मोठे खरकटे भांडे करून ठेवतात, पूर्ण रॅक रिकामी करून ठेवतात भांड्याची. एवढी तर शायनी लेकर आहेत.
आता मी संडास बाथरूम सकाळीच क्लीन करून घेतलं. त्याच्यानंतर घरातली फरशी पूर्ण स्वच्छ पुसून घेतली, कारण की आजचा संडे होता. संडे असल्यामुळे सर्व कामं करून निघायला लागत होता आणि दुसऱ्या दिवशी घरी यायला आम्हाला उशीर होणार होता म्हणून.
तसं पण विचारल्याशिवाय कोणतं काम करशील नाही हा? एवढा मोठा चहा, मी चहा ठेवला आणि त्यात डबल त्यांना वाढवून दिला भरभर. आंघोळ करून आला का चहा न येणार आहे? उशीर होते ना जायले. आपण मामाने सांगितलं की लवकर येऊ राहिलो.
मी तर बोललोय नाही मामा संग. रोहन, ये पटकन बा.
एवढी नाही.
त्याला ना मला नाही माहिती.
घे रे.
अरे.
अरे घे ना.
गेलो.
कोणतरी घ्या ना. या चहा प्याले मंडळी, झाला चहा खतम.
कोणी करायला लावता आहे का?
पटपट आंघोळ करा, उशीर होणार आपल्याला जायला नाही तर. पाणी तापलं की पटपट आंघोळा करून घ्या ना.
पहिले मी करतो.
पहिले तू कर. दोन नंबरला कोण करू राहिला?
हा.
आमच्या घरी पा चहा काचेत पेणं चालू आहे. कमेंट करून सांगा की लहानपणी कोण असं चहा पेत जाय ग्लासात घेऊन.
कप तोंडापुढे पडेल आहेत, पण याच्यात चहा पितो. कप पडेल आहेत.
कप तोंडाच्या पुढे कप, पण या कपात चहा कोणच नाही घेतला. सगळे चहा पाहिजे होता ग्लासात.
ते लोक लय म्हणजे लयच टाइमपास करतात.
निघा ना त्या घराच्या बाहेर.
प्रयासले का मी हे चप्पल घालून घेऊन
ए, बूट घे रे जाऊन तू. सगळ्यात जास्त टाइमपास पप्पाच करतात फक्त.
पप्पाच टाइमपास करतात मला असं ना, हा माणूस आवडत नाही.
हा, पप्पाच्या विरुद्ध जे होते का नाही, ते व्यक्तीला टाइमपास करतात.
मग भांडण केलं की म्हणतात की किटकिट करते.
हे जे पप्पाच्या विरुद्ध आहेत का नाही, आता तुम्ही समजून जा, ते लय टाइमपास करतात.
हो नसतं काय.
हम्म.
लयच नाही का?
खरंच
मी बाई असल्यावर मागली तयारी लवकर झाली, पण त्याची तयारी होत नाही लवकर.
लय लवकर होते मम्मीची तयारी. बाप रे बाप, एवढ्या लवकर की बस.
अरे भांडे घासले, कपडे धुतले, नाश्ता बनवलाय, मोठे घर गीर पुसून पासून तिन्ही
अरे मी ताईकडून बोल राहिलो ना, ताईकून बोल राहिलो ना. किती मोठे घर धुतले, किती मोठे घर पुसले, किती मोठे घर बांधले आहे ना.
अय कुत्रे, तिन्ही खोल्या पुसल्या पासल्या, झाडल्या, भांडे घासले, सगळे कामं केले.
अरे मी का म्हणून राहिलो तुले, मी ना म्हणलं पप्पाचे जे विरुद्ध आहेत का नाही त्याला लयच टाइम लागते, लयच टाइमपास करतात ते.
तुम्ही ना काय केलं सकाळपासून?
मी तुले खराब म्हणलं काही? तर ऐकून बोल राहिलो, मम्मीची तयारी एवढा लवकर होते, बाप रे बाप.
मला म्हटलं नाही तुला आहे ना.
मी काय पप्पाला म्हटलं मी ना पप्पाचे जे विरुद्ध आहेत का पप्पा कोणाला टाइम लागते?
बस होते रे, चला रे. बरं चला युट्यूब फॅमिली, आता आमच्या बरोबर तुम्ही पण.
त्यांना फोन नाही केला का
कुठं चाललो आम्ही तुम्हाला दाखवतोच, सांगतोच तुम्हाला. सगळ्याची तयारी झाली, सगळेजण चालले आता.
अरे मांग टाकणार आहे हे पतंग.
हम पतंग मागे नाही टाका लागत, मागे फाट.
गेटवाले चला ना,
चला चला चला, बसा बसा लवकर.
बसा बसा, तुम्ही ऑटो तर चालू करा का? बसा बसा.
आणि समजा आता अचानक गेअर पडला, स्पीड वाढली तर मग काय करणार?
सगळे लोक कामात आहेत. हे पहा आमच्या घरचे मजूर. काय म्हणता मग तुम्ही आता ऑटो बिटो पुसू राहिले भाऊ, कसं काय वाटू राहिलं, काय फील होऊ राहिलं तुम्हाला?
काही नाही, ऑटो बसल्या बरोबर 400 रुपये खिशात खिशात लागतात आम्हाला.
400 रुपये
नाहीतर ऑटो जसा तसा, ऑटो जसा तसा, नाहीतर मग
मग तर ऑटो पुसायला पुरत नाही तुमच्या हातून आम्हाला. नाही नाही राहू दे, काचा गिचाचे वेगळे लावसान पैसे.
काचाची वेगळे, मोठ्या आरशाची काय म्हणतात, मोठ्या काचाची वेगळे.
काचाचे वेगळे, मोठ्या काचाचे वेगळे, ऑटोचे वेगळे.
सर म्हणे
काय झालं?
पाण्याची बॉटल नाही घेतली भरून आहे ना रे?
डायरेक्ट हे असं डायरेक्ट.
10 रुपयाची घेऊन ये.
तर बघा युट्यूब फॅमिली, हे आहे आमची अकोला सिटी. आता आम्ही ना म्हणजे माझ्या घरून आता आम्ही चाललो माझ्या ताईची इथं, मोठ्या ताईची इथं चाललो आणि तिथून ना प्रतीक आणि प्रतीक्षाला पण सोबत घेऊन जावं लागणार. तर त्यासाठी आम्ही आता ताईचीकडं चाललो आणि तिथं आता प्रतीक्षा प्रतीक निघाले घरून यायसाठी, टाइमपास नको म्हणत. आज आपलं नशीब लय चांगलं की सिग्नल लागलं नाही आपल्याला.
खूप फुले लागले.
ते पुढे पाय ना,
अरे देवा,
हे थोडी सिग्नल आहे.
निघून जाते तो.
निघून जाणार ना? नाही ना, पण जास्त ट्रॅफिक जाम नाही ना गडे, नाही तर लय अकात असते ना.
ए सकाळी
दोनचे मित्र
कुठे
ते बघते
ती हसकी
दुरून ओरिजिनल वाटते ना?
पण जोडून नकली डॉग.
असं ओरिजिनल ते कुत्र शरम फाशी देते ते कुत्र या कुत्र्याला पाहिल्यावर.
नाही रे, दुरून ओरिजिनल वाटलं ना, जवळ गेल्यावर
ते किती खास,
तो लॉयन पाय, तो लॉयन पाय, प्रादादा, तो लॉयन पाय,
वाटते की नकली आहे म्हणून.
तो ओरिजिनल किती खास वाटत असते ते कुत्रा.
तो टायगर.
काय बरं कसं असतं.
प्रादादा, ती टायगर तरी चांगला वाटू राहिला, पण ते लॉयन पाय किती खतरा वाटते.
दोघी छोटे, ते छोटे टायगर पाहिजे तेवढे कसे.
अबे यमा म्हटलं रे.
आले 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 आले.
Black to black.
तू बस ना मम्मी येते.
कोण? मी का?
बस ना.
इकडनं बसतो मग मी. अरे थांब थांब, तू बस. होते होते जागा होते सगळ्याले.
अरे हा, मला एकट्याला हाकालून दे.
ये गरीब के.
तू तिकडूनच बरं वाटतं. आले आता आम्ही चाललो गावाले. भूम भूम याच्यात बसून,
होम होम या.
याच्यात बसून. आता इथं घेतला आम्ही हरभरा रस्त्यानं खाण्यासाठी. तर पहा मित्रांनो, हा हरभरा आहे ना आम्ही विकत घेतला आणि एवढा पाचट फटक होता, तरी पण आम्ही याला पाचट पाचट करत करत सगळा खाऊन घेतला.
त्याला शिव्या दिल्या आणि त्यालाच खाल्लं.
काहीच नाही ठेवलं. हो, त्यालेच आम्ही पानसट पानसट म्हणत राहिलो, तरी पण पानसट असल्यावर पण एक एक दाणा एक एक दाणा पोटात चालला गेला. मस्त पैकी असा प्रवास चालू आहे आमचा.
डेली यूट्यूब फॅमिली, कुठं पण जात असलं ना तर आमचा प्रवास असाच एकदम शांततेत आणि एन्जॉय करत होतो, कारण की आम्ही ॲटो घेतला तेव्हापासून आमचा प्रवास असा मस्त रस्त्यानं खात पीत एकदम एन्जॉय करत चालते. आधी नव्हता असं.
हे बोर का पुढची?
पाणी.
हा? हे पुढची बोर का?
चीज ना रे, चीज आहे वाटते. ते इथं चीज आहे, चीज आहे.
होय.
अरे थांबा लागते का रे?
नाहीये. मोर आहे रे, मोर आहे.
काय करायचं बोरील काही लंडन बोर आहे ते.
हे इथं आहे चीज, हे वाटतं. नाही.
पुढे काय आहे?
कोणाचं बाबा?
गायगाव, हे गायगाव आहे ना आता.
हे निमकर्दा, निमकर्दा आहे ते पुढे आता.
नेम करता येते
तुम्ही मामाच्या गावाला लोक थांबवत नाही ना समजा?
निमकर्दा आहे, निमकर्दा पुढे. मित्रांनो, आता आम्ही इथं ऑटो थांबवला. हरभरा खाऊ खाऊ जे लेकरं भारी झाले होते ते हलके व्हायसाठी आता इथं ऑटो थांबवला.
थांबा ना, एक अजून द्यायला पाहिजे पाहिजे. याच्यात पुरं ओले कपडे.
ते लेकरं आता थोडेफार हलके होतात. आहे ना रे पनू?
मम्मी, याच्यात आहे का?
हो ना, याच्यात असते. दुसरी बॅग आहे की नाही, त्या बॅगेत आहे.
ती आणली नाही ना.
याच्यातच टाकेल आहे ना रे बा. चला चला, बसा पटापट पटापट.
हा बाई, यानं फुलं आणलं.
कायच फुलं आहे ते?
दिसते का याच्यात?
तिकडे पुढे आहे का?
हो, इथं बोर आहे पुढे.
मम्मी मम्मी रडदा नाही तर इथून ते आहे.
इकडून तिकडून दिसते का कोणी वावरात? पाहता फिरे रे, जवळपास आहे का तो? कोणीच पाहत नाही रे बाबा. बायकोले काय एकटीच राहील अशी, आपण पाहून चालले जाऊ.
काय गाणं लावलं ते? अबे दुसरं तर गाणं लाव, शाबाचं ना धवावर काय.
मार उडी, शाबास. अरे वा.
कुठे नको जाऊ. बस त्या पायाजवळ जायला चांगला बरे.
हा, त्याच्याही पेक्षा पानसट निघा.
हो, करायला कनेक्ट दुसरं.
बस बस, चल चल
चाल चाल लवकर बस.
मम्मी
चल.
याले कनेक्ट.
अय बसवा बसवा अय.
बस, चल ना, चल ना.
पकडा पकडा पकडा.
मला पुढे येऊन उभा राहायला पाहिजे.
2 वाजून 17 मिनिट अटीच झाले.
तुम्ही हे घ्या रे, वापिस घ्या रे तुम्ही.
अरे बसू जा ना पापा मावशीले.
अरे बापरे, अंदरच घालला तो खाऊन गेला.
हा, मले मले मले, अरे बाबा रे.
आता आणलेला आहे ना रे, हा आता आणलेला आहे.
तोच आहे ना.
बच्चा पार्टी कसं वाटू राहिला हरभरा घेऊन?
अच्छा लगा.
अच्छा लगा. लोकांच्या वावरातला हरभरा खाऊन राहिलो आम्ही मस्त पैकी.
मले
हा बी मस्त आहे.
पहिले विकत घेतला, विकत घेतलेला खाल्ला
हाच मस्त आहे.
तो पहिला बी चांगला होता.
तरी मन भरलं नाही, मग थोडासा दुसऱ्याच्या वावरातला घेतला
पहिला पुसते ना ते छोटे छोटे. हा भरेल आहे.
जिबा उलटा आता.
आणि आता खात खात चाललो.
जीवाने होत.
खारट खारट आहे जास्त, खारट हरभरा आहे जास्त.
दे की माझ्या.
घे की
पाय नाही तर पायात काढशील गायची.
मोठी काढता काय?
मुकड्यान रा गळ्या पाहिजे असेल तर घ्या, नाहीतर राहू द्या. तीन एखाद्या गाईच्या गयात लटकून तो करता नाहीये मग.
मोबाईल का तिला का सेल्फी घ्यायला होता का मोबाईल तिथे जाऊन ठेवून?
आता मल्ले म्हणता हे हे अटकवेल आहे ना.
नेट पुरं यूज करून घे.
गोड लागते. कसं लागते पानसट.
इकडचा हरभरा खरंच पानसट लागला आणि फुकटचा कसा गोड लागला एकदम निरा मस्त. त्या फुकटच्या याला
अ
घ्या रे बापू तू.
चवही मस्त होती.
परतीच्या बाई, परतीच्या बाई, हे पाय, हे इकडचं बाकी रेल्वेत जातो आहे का?
हाय नागदरीचा पूल, रेल्वे पटरी जात असते त्याच्यावरून.
नाही दे. घर मस्त बांधलं.
तर मित्रांनो आता फायनली पोहोचलो आम्ही माझ्या आईच्या घरी, श्री संत नगरी गजानन महाराज यांच्या गावामध्ये, शेगावमध्ये. आणि खूप दिवसाच्या नंतर आली आईच्या घरी. तर पहा
जा तिच्यासोबत, तिच्यासोबत गेला तुम्ही.
थांब थांब.
चंपील खुशी बारा किती झाली.
चंपा चाल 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 चाल.
मांगा.
चंपूबा.
एअरफोनवर ऑफर आहे, ऑफरमध्ये मला पाहिजे इयरफोन पाहिजे म्हणते.
चंपे, I चंपे, चंपे, चंपील किती खुशी झाली आलो तर.
कुठच्या मारलो मला डायरेक्ट.
चंपील किती खुशी झाली, किती कल्ला करायला लागली आलं बरोबर.
चंपीचे पाय पोटा लोक. चंपीचे पाय,
आ
तिचे पाय मग पोटा लोक रे उभे राहिले.
3 वाजले, मला भूक लागली ना.
तिले किती खुशी झाली. हो चला चला, धुवा हात, आल्याबरोबर पहिले जेवायला बसा. तर मित्रांनो मी माझ्या आईच्या घरी येण्याच्या आधीच माझ्या आईनं स्वयंपाक पूर्ण कंप्लीट करून ठेवला. मटन चिकन जे काय आहे ना ते सर्व बनवून ठेवलं की आल्याबरोबर आम्ही हात धुतले की जेवण करायलाच बसलो पाहिजे. तर बघा यालाच म्हणतात ना मायेची मया. हे सुख जे आहे ना हे एका लेकीला फक्त आपल्या माहेरात गेल्यानंतरच मिळते. आयतं जेवण मिळते, आयतं सगळंच काही मिळते, जे सासरी कधीच स्वप्नातही मिळू शकत नाही. जे सुख आहे ना ते माहेरी गेल्यानंतरच मिळते.
आम्ही आल्याबरोबर बसलो आता जेवण करायला. आजचा संडे, आईनं मटण भरून ठेवलं.